पुण्यातील पाषाण भागात गेल्या 4 दिवसांपासून दहशत आहे. औंधमध्ये दिसलेला बिबट्या आता पाषाणच्या जंगल परिसरात फिरताना CCTV मध्ये कैद झाला आहे. वन विभाग सतर्क असून नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
पुण्यातील पाषाण परिसरात रात्री उशिरा बिबट्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. हा तोच बिबट्या असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे, जो काही दिवसांपूर्वी औंध भागात दिसला होता. गेल्या 4 दिवसांपासून तो पाषाण तसेच आजूबाजूच्या झुडपी जंगलात फिरताना दिसत आहे. फुटेजमध्ये बिबट्या अंधारात शांतपणे रस्ता ओलांडताना स्पष्ट दिसतो. घटनेनंतर वन विभागाने गस्त वाढवली असून परिसरात सतर्कता ठेवण्यात आली आहे. नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की रात्री अनावश्यक बाहेर पडू नये, लहान मुलांना एकटी सोडू नये आणि कुठलीही हालचाल दिसल्यास तत्काळ वन विभागाशी संपर्क साधावा. पाषाणमध्ये भीतीचं वातावरण कायम आहे.